महाराष्ट्र भूमी ही स्वातंत्र्यप्रेमी योद्धारत्नांची खाण आहे. मोगली सत्तेविरुद्ध स्वराज्याचा उठाव करत छत्रपती शिवाजी महाराजांनी पहिले स्वदेशी राज्य स्थापन केले. पुढे इंग्रजांचा धोका लक्षात घेऊन यशवंतराव होळकरांनी इंग्रजांविरुद्ध एक हाती युद्ध पुकारून अठराशे तीन ते अठराशे दहा या काळात तब्बल अठरा वेळा इंग्रजांना पराभूत केले. पण दुर्दैवाने त्यांचा अठराशे अकरा साली अकाली मृत्यू झाला आणि मग स्वातंत्र्य लढा जवळपास संपल्यात जमा होता. अठराशे अठरा साली इंग्रजांची सत्ता देश गिळून बसली, पण स्वातंत्र्याची आस मनी जागवत स्वातंत्र्य लढा उभारायला महाराष्ट्राच्या मातीतून शिवाजी महाराज आणि यशवंतराव होळकर यांच्यापासून प्रेरणा घेत एक महावीर इंग्रजांशी सर्वकष युद्ध करायला उभा ठाकला. तो म्हणजे तो म्हणजे आद्यक्रांतिकारक उमाजी नाईक. सात सप्टेंबर सतराशे एक्क्याण्णव रोजी उमाजी नायकांचा लक्ष्मीबाई व दादोजी खोमणे या रामोशी बेरड दाम्पत्याच्या उदरी पुरंदर तालुक्यातील भिवडी येथे जन्म झाला. वंश परंपरेने पुरंदर किल्ल्याचे रक्षण करण्याची जबाबदारी त्यांच्याकडेच होती, त्यामुळे त्यांना नाईक ही उपाधी होती. अठराशे तीन साली दुसऱ्या बाजीरावाने इंग्रजांचे अंकितत्व पत्करल्यानंतर इंग्रजांनी किल्ल्यांच्या रक्षणासाठी असलेली परंपरागत तरतूद नष्ट केली आणि रामोशी बेरडांची हकालपट्टी केली. शिवकाळापासून गडकोटांचे रक्षक असणारे रामोशी यामुळे हादरून जाणे व त्यांना इंग्रज सत्तेचा संताप येणे स्वाभाविक होते. हा समाज मुळात स्वतंत्रताप्रिय. त्यात उत्तरेत यशवंतराव होळकर इंग्रजांचा कसा धुव्वा उडवत आहेत या वार्ताही महाराष्ट्रात येतच होत्या. त्यापासून प्रेरणा घेत उमाजींनी वयाच्या अवघ्या अठराव्या वर्षापासून क्रांतिकार्य सुरू केले. जेजुरीच्या खंडेरायासमोर विठोजी नाईक, कृष्ण नाईक, खुशाबा रामोशी अशा आपल्या काही मित्रांसोबत भंडारा उधळत इंग्रजी राज्य नष्ट करण्याची प्रतिज्ञा केली. पुढे मोजक्या सहकाऱ्यांसह इंग्रज वतनदार यांच्यावर गनिमी काव्याने हल्ले करून मिळालेली लूट गोरगरिबात वाटायला सुरुवात केली. आया बहिणींची आबरू वाचवली. इंग्रज यामुळे अस्वस्थ होणे स्वाभाविक होते. त्यांनी उमाजीवर खटला चालवून अठराशे अठरा साली एक वर्षाची शिक्षा फरमावली. तुरुंगवासाच्या काळात उमाजी लिहायला वाचायला शिकले. ते बाहेर आले ते मोठ्या उठावाची तयारी करूनच. बाहेर आल्यावर त्यांनी रामोशी बेरडांची फौज उभी करायला सुरुवात केली. वाढता वाढता ही फौज पाच हजारांची झाली. डोंगर कपाऱ्यांचा आडोसा घेत त्यांनी इंग्रजांविरुद्ध युद्ध पुकारले. अत्याचारांनी त्रस्त झालेली जनता ही उमाजींना पाठिंबा देऊ लागली. उमाजीला पकडणे ही इंग्रजांची प्राथमिकता बनली. सासवडचा मामलेदार प्रशिक्षित असे इंग्रजी सैन्य घेऊन उमाजीवर चालून गेला. पण या युद्धात इंग्रजांना पराभव स्वीकारावा लागला. पण इंग्रजी सैनिकांची मस्तके उमाजींनी इंग्रजांनाच नजर म्हणून पाठवली. यामुळे इंग्रजांचा भडका उडणे स्वाभाविक होते.
अठराशे चोवीस साली उमाजींनी पुण्यावर चाल केली. भांबुर्डा येथील इंग्रजांचा खजिना लुटला. तीस नोव्हेंबर अठराशे सत्तावीस रोजी उमाजींनी इंग्रजांना दरडावून सांगितले की हा उठाव सर्वत्र पसरेल आणि इंग्रजांना या भूमीवर हाकलून देईल. मग पुन्हा अठराशे तीस साली इंग्रज सेनानी बोईड हा उमाजीवर चालून गेला, पण त्याचा पुन्हा पराभव झाला. त्याला पराभव स्वीकारून परत यावे लागले. उमाजी नायकांचे सर्वात मोठे आव्हान इंग्रजांसमोर उभे ठाकले जेव्हा उमाजीने स्वातंत्र्याचा जाहीरनामा सोळा फेब्रुवारी अठराशे एकतीस रोजी प्रसिद्ध केला तेव्हा. या जाहीरनाम्यानुसार उमाजीने आव्हान केले होते की इंग्रजांवर चालून जावे आणि इंग्रजांनी नोकऱ्या सोडाव्यात अशी गत करावीत. स्वदेशांनी कसलाही कर भरू नये, संधी मिळेल तिथे उठाव करावेत आणि इंग्रजी खजिन्याची लूट करावी. जो कोणी असे करणार नाही त्याला नवे शासन शिक्षा करेल. हा जाहीरनामा इंग्रजांच्या काळात धडकी भरवणारा होता. ही स्वातंत्र्याची, स्वराज्याची घोषणा होती. उमाजी नवीन शिवाजी बनतो आहे हे इंग्रजांच्या लक्षात यायला वेळ लागला नाही. उमाजीला हर प्रकारे कैद करून संपवणे आवश्यक झाले. पण उमाजी सहजासहजी हाती येत नव्हता. उमाजीला जो कोणी पकडून देईल अथवा त्याचा ठावठिकाणा सांगेल त्याला दहा हजार रुपये व चारशे बिघे जमीन बक्षीस दिली जाईल असे इंग्रजांनी जाहीर केले. महाराष्ट्राला जशी शूरवीरांची अवाढव्य परंपरा आहे तशीच फितुरीचीही. काळोजी नाईक आणि नाना चव्हाण हे दोन फितूर निघाले. भोर तालुक्यातील उतरोली या गावी पंधरा डिसेंबर अठराशे एकतीस रोजी उमाजी नाईक बेसावध असताना त्यांना पकडण्यात आले. मॅकिटोश हा इंग्रज अधिकारी तेव्हा तिथं उपस्थित होता. उमाजी नाईकांवर देशद्रोहाचा खटला चालवण्याचे नाटक करण्यात आले आणि पुण्यातील मामलेदार कचेरीसमोर तीन फेब्रुवारी अठराशे बत्तीस रोजी तात्काळ फासावरही चढवण्यात आले. स्वातंत्र्याची एक ज्योत विझली. उमाजी नायकांसारख्या नरवीर व आद्य क्रांतिकारकाचे स्मरण सर्वांना स्फूर्तिदायक ठरो हीच या व्हिडिओ मागची अपेक्षा.